नौदल दिन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मालवण येथे मोठ्या उत्साहात साजरा झाला होता. तेव्हा मालवण राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्ण पृथ्वी पुतळा उघडण्यात आला होता. शिवाजी महाराजांचा पुतळा अगदी कमी कालावधीत बसवल्यामुळे यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करीत महाविकास आघाडीतर्फे या प्रकरणाचा निषेध कार्यक्रमाचे आयोजन बडनेरा येथे करण्यात आले.
नौदल दिन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मालवण येथे मोठ्या उत्साहात साजरा झाला होता. तेव्हा मालवण राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्ण पृथ्वी पुतळा उभारण्यात आला होता. शिवाजी महाराजांचा पुतळा अगदी कमी कालावधीत बसवल्यामुळे यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करीत महाविकास आघाडीतर्फे या प्रकरणाचा निषेध कार्यक्रमांचे आयोजन बडनेरा येथे करण्यात आले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला बडनेरा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा अभिषेक करून हार अर्पण करण्यात आले व महाविकास आघाडीतर्फे मानवंदना देण्यात आली. यानंतर महायुती सरकारचा निषेध करीत घोषणाबाजीही करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
यावेळी महाविकास आघाडीचे घटक असलेले काँग्रेस, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार बळवंत वानखडे, माजी खासदार anantgudhe, माजी पालकमंत्री सुनील देशमुख, माजी महापौर बबलू शेखावत, माजी महापौर विलास इंगोले यांनी आपल्या प्रतिक्रिया सिटी न्यूज जवळ व्यक्त केल्यात.
महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये शिवाजी महाराजाचा जो अपमान ज्या लोकांनी केला, भ्रष्टाचाराने संपूर्णपणे पोखरलेलं हे maharashtra शासन आहे. प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार, पण शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंतही भ्रष्टाचार करावा इथपर्यंत यांची मजल गेलेली आहे. म्हणून अशा या भ्रष्टाचारी सरकारचा निषेध करण्यासाठी आणि आपल्या सर्वांचे जाणते राजे शिवाजी महाराज यांचा जो अपमान झाला आहे त्या अपमानाचा बदला घेण्यासाठी आम्ही आज इथे जमलेलो आहोत. माझा स-, संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला आव्हान आहे की असं भ्रष्टाचारी सरकार जर तुम्ही हलवलं नाही, हट-, हटवलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये अनागोंदी असा कारभार पूर्ण maharashtra सुरू होईल आणि maharashtra शासन हे सगळ्यात बदनाम शासन पूर्ण देशामध्ये होईल. म्हणून मला असं वाटतंय की सर्व लोकांनी जागृत होऊन महाराजाचा जो अपमान झाला आहे त्याचा बदला घेण्यासाठी यांना दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये हे यांना समूळपणे, समूळपणे यांचा खात्मा करावा आणि शिवाजी महाराजाचा जो अपमान झाला त्याचा बदला घ्यावा असं मला वाटतं.
आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या छत्रपती शिवरायांचा पुतळा
छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची पूजा अर्चना करण्यासाठी आणि त्या पुतळ्याची संरक्षण करण्यासाठी maharashtra शासनाचा निषेध, भ्रष्टाचारी सरकारचा निषेध करण्यासाठी आज बडनेरा या ठिकाणी हा संपूर्ण महाविकास आघाडीच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी झाला.
निष्काळजीपणामुळे म्हणा किंवा भ्रष्टाचारामुळे म्हणा जो पुतळा पडलेला आहे त्या पुतळ्याच्या निषेधाच्या करिता महाविकास आघाडीनं सर्वत्रीकडे निषेध नोंदवण्याचं ठरवलं. आज amravati शहर बडनेरा शहरच्या वतीनं महाविकास आघाडीच्या वतीनं आज येथे निषेध
सर्व पक्षाचे लोक या ठिकाणी पन्नास पन्नास साठ साठ वर्षापूर्वी उभे केलेले पुतळे आजही जिवंत आहेत.
म्हणून आम्ही निदर्शने केले.
छत्रपती शिवाजी महाराजांना जे गड किल्ले निर्माण केले होते ते गड किल्लेही आज शाबूत आहे. परंतु भारतीय जनता पक्षाचे पक्षानं आणि माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय मुख्यमंत्री श्री ekanathshinde यांनी आठ महिन्यापूर्वी उभा केलेला रायगड येथील पुतळा हा धाराशिव झाला. हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. खऱ्या अर्थानं त्यांनी उभा केलेला छत्रपतीचा पुतळा धाराशिव झाला म्हणजे ते भविष्यात धाराशिव होणार आहे. हे हे चित्र आता या महाराष्ट्रानं जनतेला दाखवलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी जी कृती केली ते प्रत्येकच ठिकाणी प्रत्येकच ठिकाणी त्यांचं काम भ्रष्टाचारानं व्यापून गेलं आहे. पूर्ण भ्रष्टाचार झाला. ज्या माणसानं हा पुतळा बनवला, उभा केला, त्या आपटेवर अजूनही गुन्हा दाखल होत नाही. ही देखील या महाराष्ट्राची एक प्रकारची शोकांतिका आहे. आणि म्हणून आपटेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्या ठिकाणी पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रचंड पुतळा हा उभा झाला पाहिजे आणि गडकिल्ल्याची सुविधा झाली पाहिजे. याच्यासाठी आज बडनेरा या ठिकाणी महाराजांच्या पुतळ्याची मानवंदना करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो आहे. अनेक मुस्लिम बांधव नव्या वस्तीतले, जुन्या वस्तीतले सगळे या ठिकाणी आहे. आम्ही त्यासाठी या ठिकाणी सर्वजण आहोत.
आपण छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देऊन सदर घटनेचा निषेध करीत आहात. मात्र आपल्या या संविधानात्मक पावलाने सुद्धा सरकारने आपल्याकडे लक्ष दिलं नाही तर आपली पुढची भूमिका काय राहील?
नाही नाही सरकारचं आम्ही आम्ही सरकारचं आम्हाला माहीत आहे, सरकारचं कोणाचकडे लक्ष नाही. सरकारचं लक्ष फक्त मतदाराकडे आहे. मतदान कसं मिळेल याच्याकडे आहे. त्याच्यामुळे मतदारांच्या खात्यामध्ये पैसे गेले पाहिजे एवढ्या याचकडे त्यांचं लक्ष आहे. कशाही पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचं एक ठरलं आहे, कोणीही मरो काहीही हो, पुतळे कोसळो, आमची सत्ता आली पाहिजे. सत्तेसाठी जगणारी ही माणसं आहे, ही महायुती आहे. त्याच्यामुळे त्यांना आम्हाला काही त्यांच्यावर आंदोलन करण्याची गरज नाही.